मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, हे बघा मी आज झाडावरती बसलेलो आहे आणि या झाडावरती बसून मी तुम्हाला भेकरी दाखवणार आहे. कारण या ठिकाणी भेकरी येत जात राहतात, या रानामध्ये फिरतात बघा, या ठिकाणी या ते जातात. तर मी आज तुम्हाला त्यांचा पूर्ण दर्शन घडवणार आहे मित्रांनो. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण शांतपणे या ठिकाणी बसून मी तुम्हाला भेकर दाखवतो. किती वेळाने येतील हे सांगता येत नाही, परंतु मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये एकदम मजा येणार आहे.
तर बघा बरं का, बऱ्याच वेळानंतरून ना आपल्याला या ठिकाणी आता भेकरीचा आवाज आलेला आहे. तर बघा थोडक्यात आपल्याला जरा दिसते पण मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ मात्र कुठे स्क्रिप्ट न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा आता आपल्याला ना ह्या ठिकाणी थोडी दिसली, ते आता आस्ते आस्ते पुढे निघत येईल बघा. आहे का नाही बघा, एकदम या झाडीमधून पुढे चाललेले थोडक्यात दिसते आपल्याला. आपण झूम करून पाहतोय बघा, थोडक्यात आपल्याला दिसते या इथून आले बघा. बघा ही आहे भेकर, म्हणजे ही मादी लय चप्पल आणि एकदम चलाक ही जात असते भेकरीची. तर आता आपण या झाडावरती बसलोय आणि मग तिथून आपण त्याला न हलता अजिबात आपण त्याने अजून आपल्याला काय बघितलं नाही, पण एकदम शेडूक असते ही जात. ती चरत चरत अशी पुढे चालले बघा रानातून.
थांबत थांबत चालेल बघा. तिला थोडंसं तिनं आपले बघितल्यासारखं वाटतंय झाडावरती ना आपण, तर ती थांबत थांबत चालली आणि मागं वळून पण बघते. तर थोडी शंका आली असणार आहे तिला आपली. तर बघा आता आपल्याला काही इथून आहे ना जास्त दिसत नाही, तर आपण थोडा खाली जाऊन आहे ना खाली थोडं सरून आपण तिला आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. थोडासा खाली सरूया आपण आता जरा, कारण आपण लय आस्ते आस्ते खाली सरायला लागेल, नाही तिनं जर आपल्याला पाहिला तर ती लगेच पळून जाऊ शकते. तर बघा जरा आता आपण खाली सरलोय, इथून जरा थोडी दिसते आपल्याला या झाडाच्या खोडामधून. बघा तिला शंका आले, आपण शिट्टी मारतोय ना त्यावेळेस तिला शंका आले. आता ते रिटर्न मागे फिरले बघा, कारण तिनं पाहिलंय थोडंसं आपल्याला. शिट्टी मारल्यानंतर आहे ना तिला जरा शंका आलेली आहे, तिच्यामुळे ते रिटर्न मागे फिरले. आणि ती बघा आपल्याला कशी बघते, ती सुद्धा आपल्यापेक्षा हुशार आहे बघा. शिट्टीचा आवाज केल्यानंतर तिला शंका आलेली आहे, तिच्यामुळे ती रिटर्न मागे फिरले, कारण तिला माहिती वर झाडावरती काहीतरी आहे, पण आपण हालत नाही, त्याच्यामुळे तिला जास्त काही अजून परफेक्ट कळाला नाही नेमकं काय आहे त्याची चौकशी करते ती. तर बघा आता परत रिटर्न ती इकडे चाललेली. बघा किती हुशार जातंय. रानचा प्राणी म्हटल्यावर हुशार तो असणारच, पण बघा आता परत रिटर्न फिरली ती आणि तिकडनं जाऊन मग ती आपल्याला बघते बघा.
ती नेमका बघते झाडावरती माणूस आहे का दुसरा काय, नेमका ते चौकशी करायला लागले. पण आपण हलत नाही अजिबात, त्याच्यामुळं तिला अजून डाऊट आलेला नाही. हा कशी बघते जबरदस्त. कशी चौकशी करते बघा. बघा रिटर्न रिटर्न फिरले रिटर्न. तिला माहिती आहे झाडावरती काहीतरी आहे, पण कन्फर्म तिला अजून कळलं नाही का माणूस आहे म्हणून. पण ती पण आपल्यापेक्षा जास्त हुशार आहे बघा. बघा परत त्या जागेवरती आली, परत ज्या ठिकाणी पहिले चालली होती तिकडनं परत रिटर्न फिरून त्याच ठिकाणी आले. तर पाहू आता नेमका करते काय. मग आपण शिट्टी मारल्यानंतर ना ती इकडे तिकडे पाहते नेमका आवाज कुठनं आला. <laughs> तर बघा या ठिकाणी ना दुसरी पण तिच्या पाठोपाठ दुसरी पण आलेली, तर ती अजून काही आपल्या कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसत नाही. तर थोड्या वेळाने बघा, हे बघा तिथे आहे ना ही बारीक आहे आणि वरती आहे ती मोठी. तर ही आता आपण पहिल्यांदा पाहिले, बघा कशी बघते आपल्याकडं. ती मादी आहे, हा बघा, बघा कसा खाजवते. <laughs> बघा ती मादी आहे.
बघा परत त्याच ठिकाणी रिटर्न जागेवरती गेले. किती हुशार आहे, किती हुशार आहे बघा, कशी चौकशी करते इकडून तिकडे, तिकडून इकडं, कशी बघते चौकशी करून झाडावरती नेमका कोण आहे. आणि बघा या ठिकाणी ही दुसरी भेकर आलेली आहे तिच्या पाठोपाठ. तर आपण पाहतोय आता इकडं, हे बघा ही परत रिटर्न मागं फिरलेली आहे आणि इकडून दुसरे आलेले. तर थांबा आता आपण पाहूया. हे बघा ही भेकर आहे, ही मादी आहे बघा, ही छोटी आहे ही मादी आहे आणि या ठिकाणी हा नर आहे, त्याला शिंगा पण आहे आता. तर बघा किती हुशार आहे ती, परत रिटर्न मागं फिरून आहे ना बघा ती काय करते आता. बघा ही जी बारीक होती ती निघून गेलेली आहे, आता तिच्या पाठोमाग पाठो पाठीमागं फिरायला ही मोठी पण लागलेली आहे. ती बघा ती बारकी किती हुशार आहे, ती नेमकं आता काय करते बघा. ती बारीक भेकर आहे ती पूर्ण शोध लावायला लागली बघा. <laughs> बघा आता ही पण फिरली तिच्या पाठोपाठ. तर बघा मित्रांनो एक नंबर असे हे जे रानचा जो प्राणी लय खूप हुशार प्राणी हा. तर जी ती बा बारकी जी भेकर आहे ती आता काय करते बघा, ती या भेकरीच्या पुढं निघून गेलेले, तिच्या आधी निघून आले ती. तर ती बघा ती काय करते. ही आता आपण पाहतोय ही मोठी भेकर आहे आणि जी बारीक आहे ती लहान ती पुढे निघून आलेले.
<laughs> बघा मित्रांनो, माणूस हुशार नाही एवढा ह्या रानचा प्राणी हुशार आहे. ही बेकर तिकडून जाऊन ती आपल्या खालच्या बाजूला येऊन ती आपल्याकडे कशी बघते, कारण तिने आपल्याला पूर्ण बघितलेले की या झाडावरती काहीतरी आहे, हे कोणीतरी आहे. आणि ती बघा आपण वरती पाहतोय आणि ती आपल्याला खालच्या साईडला येऊन आपल्याकडे वर पाहते, ती चौकशी करते नेमका हा काय आहे. बघा कशी आपल्याकडे बघून कशी हे करते बघा, काय हुशार आहे बघा. रानचा प्राणी किती हुशार असेल आपण कल्पना पण करू, करू शकत नाही मित्रांनो. बघा आपल्या समोर समोरून जाऊन खालच्या साईडने येऊन ती आपल्याला कशी बघते बघा, तिने पूर्ण आपल्याला बघितलेले. <laughs> काय हुशार आहे या. बघा मित्रांनो, आपण हल आपण जर हललो तर ती लगेच पळू शकते, त्याच्यामुळे आपण काय हलत नाही, फक्त आपला कॅमेरा हलतोय. तर बघा बघा कशी बघते, ती सुद्धा हलत नाही अजिबात. बघा आणि एक पायाचा आवाज तिच्या बघा, पायाचा टपका कशी मारते बघा खाली जमिनीला. बघा तिची पूर्ण म्हणजे ती चौकशी करते नेमका हे झाडावर काय आहे. बघा <laughs> पूर्ण चौकशी केली बघा, पूर्ण चौकशी केली. रानचा प्राणी एकदम हुशार, त्याला कधी कमी समजायचं नाही मित्रांनो. बघा या बेकरीनं आपली पूर्ण चौकशी केली आणि तिने पूर्ण आपल्याला आता ओळखले का या ठिकाणी माणूसच बसलेले. तर बघा आता बघा आता पूर्ण तिनं आपल्याला ओळखलं, आता ती निघून गेलेली आहे. आणि बघा त्या ठिकाणी जाऊन आता ती कशी आपल्याला आवाज देते बघा, कशी एक मेरला बोलवतात, कशी आवाज देते का या ठिकाणी कोणीतरी बसलंय <laughs> अशी ते एक मेरला इशारा करतायत. बघा किती मित्रांनो रानचा प्राणी एकदम हुशार आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.